आता पालकमंत्री त्या मोठ्या रस्त्यानं जातंय भरा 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 भरा, पण इकडे यायला आज प्रशासनाचा एकही माणूस या ठिकाणी बघायला कोण आला नाही. जर नाहीच यांनी जर प्रशासनानं जर वेळीच दखल जर घेतली तर निश्चितपणाने यांनी या ठिकाणी आम्ही उपोषणाला बसू किंवा तीव्र आंदोलन आम्ही या ठिकाणी करू आणि प्रशासनाचा निषेध करू, सरकारचा निषेध करू.
आपण उभे आहोत पंढरपूर अकलूज हा जुना रस्ता आहे. त्या ठिकाणी अनेक वर्षापासून या रस्त्याचा रस्त्यावरून मोठ्या प्रमाणात वाहतूक होते, परंतु आज दशा अशी झाली या रस्त्याची की या रस्त्यावरून चालत सुद्धा जाता येत नाही किंवा मोठी वाहनं सुद्धा या रस्त्याने जाऊ शकत नाही. कारण सुद्धा तसंच आहे, अचानक झालेला पाऊस आणि प्रशासनाकडे असलेला अंधार, त्यांच्या डिपार्टमेंटमध्ये असलेला अंधार आपल्याला त्या ठिकाणी स्पष्ट दिसून येतोय. एका एका साईडला दाखवायचं इन्फ्रास्ट्रक्चरचं हे जग किंवा ह्या भारताची सुधारणा कशी होत चालली आहे, आणि एका ठिकाणी एक मेन हायवे जो तालुक्यांना जोडणारा किंवा नॅशनल हायवे त्याचं रूपांतर होतंय असा हा रस्ता आहे. त्या ठिकाणी जुना पंढरपूर अकलूज रोड म्हणजे ही वाहतूक जुनी वाहतूक या, या ठिकाणी आपल्याला मानली जाते, परंतु आज इथे एका वड्यातच पाणी फक्त इथं आलंय आणि त्याच्या खाली रस्ता गेलेला आहे. अं, जवळजवळ हजारो अं, वाहतूकदार ह्या रस्त्याने रोज जात असतात. त्यांची आज इतकी दयनीय अवस्था झाली की त्यांना शैक्षणिक स- शैक्षणिक स- साठी असेल किंवा दैनंदिन कामासाठी असेल, पंढरपूरसाठी जायचं जायचं असेल त्या ठिकाणी अडचणी येत आहेत. नेमक्या त्यांच्या काय अडचणी आहेत आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. काय आज अं, इथलं गोमेरा आणि ते कासाळ वडा हा फेमस आहे, तसं गोमेराच्या वरचा जो गोमेराचा वडा तिथले कामं झालेले आहेत, पण कासाळाचा वडा तसाच आहे. काय म्हणणं आहे तुमचं?
संत तुकाराम महाराजांचा जुना पालखी मार्ग, जुना अकलूज रस्ता म्हणून या रस्त्याला संबोधलं जातं. कारण आपण एकीकडं आपला देश महासत्ता होण्याचं स्वप्न बघतो, एकीकडं तुम्ही शक्तिपीठ घेताय, एकीकडं तुम्ही समृद्धी महामार्ग घेताय, पण तुम्ही गावखेड्याला जोडना गे जोडला गेलेला हा जो रस्ता आहे याकडं प्रशासन दुर्लक्षित करतंय. कारण ह्या रस्त्यानं जर बघितलं तर आज शाळेचा प्रश्न आहे, शाळेला जाणारी मुलं या रस्त्यानं जातात, शेतकऱ्यांचं दळणवळणाचं साधन हे रस्त्याचं आहे. कारण सकाळी दुधाला जाण्यासाठी हा रस्ता वापरला जातो, इथं हजारो नागरिक रोज ये जा करत असतात. पण आज जर जर परिस्थिती जर बघितलं तर पूर्णपणे पावसामुळे आजही पूल खाली गेलेला आहे. या ठिकाणी प्रशासन येत आहे, मध्यंतरी काहीतरी आल्यानंतर या ठिकाणी रुंदी मोजली गेली. आमदार साहेबांनी इथं भेट दिल्यावर आमदार साहेबांनी कोणाला तर फोन लावला आणि त्या ठिकाणी फोन लावल्यानंतर त्यांचं प्रशासन या ठिकाणी आलं, पण याच्यावरती अजून काही कार्यवाही झाली नाही. भरपूर वाहतं पाणी आहे, तुम्ही बघता इकडं पाठीमागं गाड्या उभा राहिलेल्या आहेत. जर एखाद्या जर गडबडीत कोण असेल त्यांना जर गाडी जर घातली, जर वाहून गेला तर प्रशासन या ठिकाणी जागा होणार आहे का? लवकरच या प्रशासनाने याची दखल घेतली गेली पाहिजे. कारण आपण या ठिकाणी आज समृद्धी महामार्ग असू द्या, शक्तिपीठ असू द्या, तुम्ही करोडो रुपये त्याला तुम्ही खर्च करताय, पण छोटे छोटे गाव खेड्याला जोडणारे रस्ते आहेत. या ठिकाणी सर्वसामान्य शेतकऱ्याला, विद्यार्थ्यांना ये जा करावा लागणार रस्ता आहे. आज जर इथल्या जर विद्यार्थ्यांना जर बघायचं म्हणलं तर वीस किलोमीटर आज फेरा मारून शाळेला जावं लागतंय. मग ही परिस्थिती आज या ठिकाणी उद्भवलेली असताना प्रशासन या ठिकाणी जाणून बुजून दुर्लक्षित करते असा आमचा आरोप आहे. जर वेळीच जर प्रशासनाने याची नाही दखल घेतली गेली तर या ठिकाणी तीव्र आंदोलन या ठिकाणी इथला शेतकरी, इथले लोक या ठिकाणी निर्माण केल्याशिवाय राहणार नाहीत.
त्या ठिकाणी तुम्ही नाव घेतलं, इथल्या आमदाराने लोकप्रतिनिधींनी कोणाला तरी फोन लावला आणि त्यानंतर एक कुठलं तरी डिपार्टमेंट आलं आणि ह्याची लांबी मोजून गेलं. पण लांबी मोजून गेल्यानंतर एक कालावधी एक महिना दोन महिना गेलं, त्याच्यावरती काय तुम्हाला इथल्या स्थानिक ग्रामस्थांना बोलवून इथली काय समस्या जाणून घेतली?
काही सुद्धा त्यांनी काही कारवाई केलेली नाहीये. आता ह्या जर बघितलं तर ह्या महिन्यामध्ये तीन वेळा हा पूल पाण्याखाली गेलाय. दोन दोन तीन तीन दिवस जर ह्या पूल पाण्याखाली जर जात असेल तर तीन तीन दिवस पोरांची शिक्षण बुडतंय, दूध घरी राहते ती. आज
आता तुम्ही मागाशी सांगितलं की शिक्षण, पोरं शिकणं शिक्षण शिक्षणासाठी जातात आणि दुधाचा सुद्धा मोठा प्रश्न आहे, पण त्या प्रश्नाला आज दूध घरी ठेवलं, मुलं घरीच आहेत, त्याचं काय?
त्याचं नुकसान होतंय ना. आज रोज जर विचार जर केला तर एका शेतकऱ्याचं हजार दीड हजार रुपयाचं नुकसान आहे. ते नुकसान कुठून भरून काढायचं? तीन तीन चार चार दिवस पुलावरती वाहतं, एवढं पाणी राहतंय. आज जायचं म्हणलं तर जीव मुठीत धरून जावं लागतंय. मग ती दूध तसंच घरी राहतंय. मग त्याचं ती नुकसान होणाऱ्या नुकसानात जबाबदारी प्रशासन जबाबदार आहे ना. त्यांनी वेळीच जर याचा जर पुलाचं बांधकाम जर केलं, आज कित्येक वर्ष झाली याच्यावरून दळणवळणाचं साधन आहे, पण प्रशासनाला त्याची जाग येई नाही. पण प्रशासनाला जाग येणं गरजेचं आहे, कारण प्रशासनानं छोट्या छोट्या गोष्टीकडे बघून या ठिकाणी याच्यावरती उपाययोजना ताबडतोब केली पाहिजे, अन्यथा याचे परिणाम प्रशासनाला आणि सरकारला भोगावे लागतील.
आता त्या ठिकाणी तुम्ही बघितलं की हा पालखी मार्गाची वाहनं सुद्धा या मार्गावरून जातात. एका ठिकाणी पालखी मार्गाला लाखो करोड रुपये खर्च केला जातो आणि तुम्ही सांगता की ज्यावेळेस ओव्हरलोड असतो वाहनांचा त्यावेळेस या मार्गेच वाहनं जातात. प्रशासन या मार्गे कधी गेलं नाही का?
प्रशासन जातं ना, पण प्रशासन पाणी नसल्यावर जातं. प्रशासन रोज या ठिकाणी येत नाही ना. रोज आम्हाला शेतकऱ्यांना असेल किंवा इथल्या लोकांना असेल इथून दळणवळण करावं लागते ना. आज जर या ठिकाणी वस्तीत ह्या लोकांना वीस किलोमीटर फेरा मारून यावा लागतो, इथल्या एक शंभर मीटरसाठी वीस किलोमीटर फिरून यावं लागतं. मग सगळ्या गोष्टीचा प्रशासनाने ह्या गोष्टीचा विचार गांभीर्यानं करणं गरजेचं आहे ना. ह्यात प्रशासनानं सुद्धा आणि प्रशासन आणि लोकप्रतिनिधींनी सुद्धा याच्यामध्ये दखल घेतली गेली पाहिजे, ही आमची इथल्या शेतकऱ्यांची मागणी आहे.
त्या ठिकाणी तुम्ही प्रश्न मांडला. आज आपण बघतोय जसं की आपण पालखी मार्गाचा विषय घेतला, त्या संदर्भात निधी भरपूर असतो तरी निधीची कमतरता असल्यामुळे हा पूल झाला नसेल असं त्या ठिकाणी मान्यता येत आहे.
आता पालकमंत्री त्या मोठ्या रस्त्यानं जातंय भरा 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 भरा, पण इकडे यायला आज प्रशासनाचा एकही माणूस या ठिकाणी बघायला कोण आला नाही. आज एवढं पाणी या ठिकाणी जातंय, एवढं दळणवळण सगळं बंद पडलं, एवढी लोक या ठिकाणी जायचं सोडून निवांत या ठिकाणी माघारी जातात, वीस किलोमीटर फेरफटका मारून बसतात. आज प्रशासनाला याची दखल घ्यायला वेळ नाही, पण जर उद्या जर जर नाही याच्यावरती वेळेत निर्णय घेतला गेला तर निश्चितपणानं आम्ही सर्व शेतकरी मिळून इथल्या आसपासचे वाडी कुरवली असेल, शेळवे असेल, इथं पिराची कुरवली असेल, हा भाग अकलूजपर्यंत जोडला गेलेला आहे. जर नाहीच यांनी जर प्रशासनानं जर वेळीच दखल जर घेतली तर निश्चितपणाने यांनी या ठिकाणी आम्ही उपोषणाला बसू किंवा तीव्र आंदोलन आम्ही या ठिकाणी करू आणि प्रशासनाचा निषेध करू, सरकारचा निषेध करू. पालकमंत्र्यांना सुद्धा माझी विनंती आहे, निश्चितपणानं तुम्ही जिथं ज्या ठिकाणी पूर आलाय त्या ठिकाणी तुम्ही पाणी करताय, पण छोट्या छोट्या गोष्टीकडे तुम्ही लक्ष देण्यापेक्षा या ठिकाणी सुद्धा जो जुना अकलूज महामार्ग आहे, पालखी महामार्ग आहे, संत तुकाराम महाराजांच्या पदस्पर्शानं पावन झालेला हा महामार्ग आहे, याकडे सुद्धा पालकमंत्री महोदयांनी लक्ष द्यावं एवढी त्यांना या ठिकाणी विनंती करतो.
त्या ठिकाणी तुम्ही सांगितलं की हा पालखी मार्ग तुम्ही आता पाणी असलं म्हणून तुम्ही इकडे फिरकत नाही, पण ज्यावेळेस पाणी इथलं कमी होईल त्यावेळेस आम्ही हा रस्ता बंद करू, त्यावेळेस हा प्रश्न मिटेल. त्या संदर्भात काय?
शंभर शंभर टक्के आम्ही या ठिकाणी रस्ता रोको करून या ठिकाणी तीव्र आंदोलन करू, उपोषणाला बसू, तीव्र आंदोलन आम्ही करू, त्यातून आम्ही प्रशासनाला जागा करायचं काम करू.
नक्कीच आपण बघितलं की हा घुमेरा तो कासाळवाडा हा अतिशय जुना वडाची त्या ठिकाणी सांगितलं जातं की ही वड पहिलं पाण्याखाली जात होतं, परंतु आता पालखी मार्गामुळे कुठेतरी रस्त्याचे जास्त प्रमाणात वाढ झाली, परंतु ह्या रस्त्याची डागडुजी आहे ती तशीच राहिली. या ठिकाणी पूल असेल, पुलाचं काम झालं नाही. आता ह्यांच्याकडून सांगण्यात आलं की जर या पुलाचं काम जर वेळेत नाही झालं तर या ठिकाणी इथंच उपोषण धरणार, आम्ही वाहनं पुन्हा अडवणार. आज पाण्यामुळे वाहनं आले तुमचं लक्ष नाही, परत आम्ही अडवल्यानंतर तरी तुम्ही लक्ष द्याल अशी त्यांची त्या ठिकाणी अपेक्षा आहे. पालकमंत्र्याचे दौरे सुद्धा या ठिकाणी कधी गेला नाही, परंतु यांचं दौरा एका दिवशी जावावं, नेमकी सत्य परिस्थिती त्यांनी बघावं की बाबा ह्या खरं खरंच या ठिकाणी पूल बांधण्याची गरज आहे का. जे काही इथं पीएम जे एस वाय विभागाचं जे काही काम आहे त्या डिपार्टमेंटनं सुद्धा जागा होऊन या पुलाची लवकरात लवकर त्या ठिकाणी दखल घेऊन इथल्या शेतकऱ्यांना त्या ठिकाणी विश्वास द्यावा की ही पूल होऊन इथली शैक्षणिक परिस्थिती असेल, जे काही दळणवळणाची परिस्थिती असेल ती सुधारणा व्हावी, एवढीच त्या ठिकाणी इथल्या ग्रामस्थांची विनंती आहे. आज आपण यांच्यापर्यंत आलो. ह्या जे कासाळाचा वडा आहे या वड्याची पूर्ण आपण बघितलं कसं पद्धतीने नुकसान होतंय. आता शेतकऱ्यांचं नुकसान बऱ्यापैकी तर होत नाही, परंतु दळणवळणाचा प्रश्न खूप मोठा आहे. दुधाचा असेल, शैक्षणिक असेल, तो मिटला तर ह्या शेतकऱ्यांचं कुठलं तरी जे चाललेलं दळणवळणाची घडे ती चांगली चालेल. तुर्तास तर तुम्ही आला, तुमचा प्रश्न मांडलं, आम्ही हा व्हिडिओ पालकमंत्र्यापर्यंत पाठवू, पीएम जे एस वाय डिपार्टमेंटला पाठवू, इथल्या असल्या प्रशासनाला लोकप्रतिनिधीपर्यंत पाठवू. नाही नाही मिळाला तर तुमच्या उपोषणाला सुद्धा आम्ही इथं उपस्थित राहू. इथं उपोषण झाल्यानंतरच आपण हा इथं पुला पुलाची इथं उभारणी होईल. तुर्तास तरी आपण हा व्हिडिओ थांबू आणि यांचा जो काय पुढे होईल ते आपण दाखवतच राहू. धन्यवाद.